हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी शाही मंगळसूत्र घेऊन आलेली आहे. ते तुम्ही कुठल्याही पार्टीमध्ये, फंक्शनमध्ये, छोटी मोठी पूजेमध्ये तसंच कुठल्याही कार्यक्रमांमध्ये तुम्ही हे मंगळसूत्र घालू शकतात. हे मंगळसूत्र घातल्यानंतर तुमचा लुक वेगळाच वाटेल आणि तुम्हाला कुठलीही ज्वेलरी घालायची गरज भासणार नाही. फक्त एकच मंगळसूत्रामध्ये तुमचा पूर्ण गळ्याचा लुक येणार आहे. खूप सुंदर असं हे शाही मंगळसूत्र आहे. तर आज आपण हे शाही मंगळसूत्र पाहूया. खूप सुंदर असं या मंगळसूत्राची डिझाईन आहे, पाहू शकता, एकदम सुंदर आहे. आणि हे ह्या मंगळसूत्राला 1 ते 1.5 वर्ष झालं आहे. ना या मंगळसूत्राची पॉलिश गेली आहे आणि ना ते खराब झालं आहे. खूप सुंदर असं ट्रेंडिंगमध्ये चालणार आहे मंगळसूत्र आहे. मंगळसूत्र घातल्यावर तुम्हाला इतर कुठलाही दागिना घालायची गरज भासणार नाही. इतकं सुंदर हे मंगळसूत्र आहे. हे मंगळसूत्र जर तुम्ही घातलं तर तुम्ही मॉडर्न आणि हाय क्लास अशी व्यक्ती वाटणार आहे. इतकं सुंदर हे ठसठशीत असं हे मंगळसूत्र आहे. यापुढे तुम्ही जर छोटी नाजूकशी अशी शॉर्ट माळ घातली तरी खूप सुंदर वाटेल, पण ह्या मंगळसूत्रापुढे तुम्ही काहीही घातलं नाही तरी चालणार आहे. किती सुंदर असे हे कानातले आहेत. हे या मंगळसूत्रावरचे नाहीत, दुसऱ्या ह्याच्यावरचे आहे, पण सुंदर असा हा मंगळसूत्राचा लुक येत आहे. बाजारामध्ये असे अनेक प्रकारचे मंगळसूत्र आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे तसेच वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र मार्केटमध्ये आहे. तर तुम्हाला ज्या प्रकारचे मंगळसूत्र घेता येईल तुम्ही त्या प्रकारचे वेगवेगळे डिझाईनचे मंगळसूत्र घेऊ शकतात. पण अशा प्रकारची जर तुम्ही डिझाईन घेतली, फक्त एकच मंगळसूत्र घातलं, इतर काही घालण्याची गरज नाही. इतकं फॅशनेबल हे मंगळसूत्र आहे आणि तुमचा लुक हा वेगळा आणि उठून दिसेल. तुम्ही चार चौघामध्ये वेगळे दिसणार आहेत. कोणत्याही प्रकारच्या वेगवेगळ्या साड्यांवर तुम्ही हे मंगळसूत्र घातलं तरी चालणार आहे. तसंच पैठणी, काठपदर, सिंथेटिक कुठलीही साडी घ्या, कुठल्याही साडीवर हे मंगळसूत्र खूप सुंदर वाटणार आहे आणि त्याचा लुक वेगळाच येणार आहे. कुठल्याही साडीवर घाला तर तुम्ही छानच दिसणार आहे. कसं वाटलं हे माझं आजचं सुंदरसं मंगळसूत्र?